नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे की घरात सापाचे पिल्लू दिसणे किंवा सापाचे पिल्लू निघणे हे शुभ असते की अशुभ. सापाचे पिल्लू जर स्वप्नात आले तर त्याचा काय अर्थ होतो, सापाची अनेक पिल्लं दिसली तर ते कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, निसर्ग माणसाला विविध प्रकारचे संकेत देत असतो. विविध प्रकारचे पशुपक्षी, प्राणी आपल्याला संकेत देत असतात. काही सूचक अशी स्वप्नसुद्धा पडत असतात. नैसर्गिक संकेत जर समजून घेतले तर त्याचा नक्की उपयोग होतो. पूर्वीपासून शकून उपशकून यावर लोकांचा विश्वास आहे. मोठमोठे राजे असतील, वेगवेगळ्या लढाया, त्या प्रसंगी जे मिळणारे शकून अपशकून त्याचा उपयोग केल्याचे लक्षात येईल. स्वप्नशास्त्र असेल, समुद्रशास्त्र अशा विविध प्रकारच्या शास्त्रानुसार संकेतांचा अर्थ लावता येतो. साप किंवा सापाचे पिल्लू घरात दिसणे किंवा सापाचे पिल्लू घरामध्ये निघणे या कॉमन गोष्टी असून त्याचा अर्थ काय होतो हे जाणून घेण्याची अनेकांची इच्छा असते. सापाबद्दलच्या अनेक व्हिडिओमधून मी सांगितलेले आहे की साप किंवा सापाचे पिल्लू घरात दिसणे किंवा स्वप्नात दिसण्याची जी काही कारणं असतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं एकतर आध्यात्मिक वृत्ती, दुसरं म्हणजे प्रचंड श्रद्धा किंवा खूप विश्वास असणे आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ते लैंगिक भावनांशी संबंधित असतं. मित्रांनो, जी व्यक्ती आध्यात्मिक असते, जिची भोले शंकरावर किंवा भोलेंवरती श्रद्धा असते आणि अशी जी अध्यात आध्यात्मिक वृत्तीची व्यक्ती असते ते तिला जर असं काही स्वप्न पडलं किंवा तिला घरामध्ये असं सापाचं पिल्लू दिसलं तर ते शुभ मानलं जातं. ज्यांचा इतर देवावर खूप श्रद्धा असते किंवा खूप विश्वास असेल त्यांच्यासाठी साप किंवा सापाचे पिल्लू दिसणे हे शुभ संकेत असतात. अशा लोकांवर भोले भोलेंची किंवा ज्यांच्यावर श्रद्धा आहे अशा देवाची कृपा असते. त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना घडत असतात, सुख समृद्धी लाभत असते. जी माणसं नास्तिक आहेत, ज्यांची कोणावरच श्रद्धा नसते, त्यांना सापाचे पिल्लू दिसले तर किरकोळ गोष्टींमध्ये विरोध होणं, छोटे मोठे शत्रू निर्माण होणं, बदनामी होणं असा त्याचा अर्थ असतो. सापाचे खूप पिल्लं जर दिसली तर मात्र वादविवाद, भानगडी किंवा अडचणींचा सामना करावा लागेल असे संकेत असतात. जे माणसं रंगीन स्वभावाचे असतात, ज्यांना वैषयिक ग ज्या वैषयिक विषय असतात, गोष्टी असतात त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, अशा माणसाने सापाची पिल्ले दिसणं किंवा अशा प्रकारचे स्वप्न पडलं तर त्यांच्या इच्छा पूर्ण होण्याचे संकेत असतात. त्यामध्ये अडथळे येऊ शकतात. शकून अपशकून शास्त्र खरे तर हे मानसिक परिस्थितीशी फार संबंधित असते. आपण काय विचार करतो किंवा आपली मानसिकता काय आहे त्या ह्या सगळ्या गोष्टींचा गो परिणाम त्यावरती होत असतो मित्रांनो. त्यामुळे ज्या काही निसर्गात घटना घडत असतात, गोष्टी घडत असतात आणि त्यावेळेला आपण काय विचार करत असतो, आपली मानसिकता काय असते, जे सकारात्मक असते का नकारात्मक असते, या गोष्टी जशा आपल्या मनात असतात तशा घटना घडताना दिसत असतात. मित्रांनो, हा जो सापाचे पिल्लं जे स्वप्नात आली असेल किंवा तुम्हाला दिसली असेल त्या संद संबंधीचा व्हिडिओ होता. तुम्हालाही या सापाच्या पिल्लांच्या संदर्भातला काही स्वप्न पडले असतील किंवा स्वप्न जर घरामध्ये दिसले असतील तर आम्हालाही तुमचा अनुभव कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.